वणी शहर आणि परिसरात सकाळी अकरा वाजेच्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली. दोन दिवसापासून पाऊस पडत होता, परंतु दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान पावसाची जोरदार सुरुवात झाली. ओढे, नाले, नदी ओसंडून वाहू लागले. देवनदीला पूर आला असून तसेच वणी सापुतारा महामार्गावर कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी जमा होऊन रस्त्यावर पाणी आल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कालव्याला लागून असलेल्या शेतातील पिकांचे काही प्रमाणात नासाडी झाली असून बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये देखील पाणी शिरलंय. देवतारा राईस मिल आणि हॉटेल गायत्री या परिसरात मोठ्या प्रमाणात ओढ्याला पूर आला होता. पावसाळा सुरू झाल्यानंतर या हंगामात पहिलाच जोरदार पाऊस पडला. संपूर्ण शहर स्वच्छ धुवून निघाले, तर शहरात असलेला घाण कचरा बऱ्यापैकी वाहून गेला. देवनदी दुथडी भरून वाहत होती. तिळेश्वर महादेव मंदिरातही पाणी शिरलंय. दोन दिवसापासून पाऊस पडत असल्याने नदीला पूर आला आहे. मंदिर नदीकाठावर असल्याने निम्मे अर्धे मंदिर पाण्यात असल्याने भाविकांना पूजाविधी करता येत नाहीये. श्रावण महिना असल्याने मंदिरात येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. मंदिरात पाणी असल्याने सगळ्यांचा हिरमोड झाला आहे. जोरदार पावसाने अनेक टोमॅटो लागवड झालेल्या शेतात पाणी साचल्याने काही प्रमाणात नुकसान होणार आहे. वणी शहरात आठवडे बाजार असल्याने मोठी वर्दळ या ठिकाणी बघायला मिळते. पावसामुळे बाजारात भाजीपाला विक्री करणारे तसेच इतर दुकानदारांचा देखील हाल होताना दिसून येत आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सागर मोर, वणी.